मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Anandwali येथील नाशिक महानगरपालिकेच्या आरक्षित भूखंडावर असलेली अतिक्रमणे महानगरपालिकेने हटवली. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्रे आणि उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने ही धडक कारवाई. या कारवाईमध्ये नाशिक महानगरपालिकेच्या सहाही विभागीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सहभाग.
मॅडम, आज गंगापूर रोडला कारवाई होती आहे.
जोशी हॉस्पिटलच्या समोर आता कार्यवाही सुरू आहे. महानगरपालिकेची ही रिझर्वेशनची डीपी प्लॅन मधली जागा आहे, ज्याच्यावर मागील तीन चार वर्षापासून कोर्ट मॅटर सुरू होतं आणि त्या कोर्टाचा निकाल हा मागच्या महिन्यामध्ये आलेला आहे आणि अतिशय शांततेत प्री प्लॅन प्रशासकीय मान्यतेने कमिशनर महोदयांच्या आदेशानुसार आपण ही कारवाई घेत आहोत. हे जुने स्ट्रक्चर काही वर्षांपूर्वीचे असतील ह्या लोकांचे, परंतु त्याला कुठली परमिशन नव्हती आणि ही रिझर्वेशनची जागा असल्यामुळे त्याच्यावर कुठलं बांधकाम अलाउड नव्हतं. तरी देखील कोर्टात लोकांनी आपलं म्हणणं मांडलेलं होतं आणि त्या सगळ्या गोष्टींना कोर्टाने पूर्ण विचार करून निकाल दिलेला आहे आणि डिस्ट्रिक्ट कोर्टने नगरपालिकेच्या बाजूने निकाल दिल्यामुळे ही कारवाई आम्हाला आता लावणं भाग होतं.
किती अंदाजे अतिक्रमण?
वीस वीसच्या आसपास स्ट्रक्चर असतील, फक्त कुठलंही नाही. एखाद दोन रेसिडेन्शियल आहेत, ते पण अनधिकृत आहेत, कोणालाही परमिशन नाही, कोणाकडेही मालकी हक्काचे उतारे नाही. जागा मनपाची रिझर्वेशनची असल्यामुळे तसा कुठला परमिशनचा विषय, कोणाकडे कागदपत्र असतील असा काही उरत नाही.
नाशिक महानगरपालिकेतर्फे सदर ठिकाणी अतिक्रमण निष्कासित करण्याची कार्यवाही सुरू झालेली आहे. तरी सर्व व्यावसायिक व रहिवासी यांनी सहकार्य करायचे आहे, आपलं साहित्य काढून घ्यायचं आहे.
अरे बापरे, असं असं काम नको करू का? सोडून देऊ काम. कोणासाठी? अ?
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.